नवरात्री उत्सवात आपल्याला नऊ दिवस उपवास असतो आणि उपवासाची भाकरी आपण खाल्ली ना तर दिवसभर अजिबातच भूक लागत नाही, म्हणून मी पहिल्याच दिवशी उपवासाची भाजणी करून ठेवते. ती कशी करायची, त्यासाठी कोणकोणतं साहित्य घ्यायचं, त्याचं प्रमाण काय आहे हे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या भाजणीच्या पिठाच्या भाकरी अतिशय मऊ होतात, लुसलुशीत होतात आणि दिवसभर मऊ राहतात, अजिबात कडक होत नाही, वातडल्यासारखी सुद्धा होत नाही. तुम्ही बघू शकता भाकरी किती टम्म फुगलेली आहे आणि अगदी मऊसूत भाकरी तयार होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उपवासाची भाजणी करण्यासाठी सर्वात आधी आपण वरई घेणार आहोत. वरई याला भगर असे सुद्धा म्हणतात. एक किलो वरई आपण इथे घेणार आहोत. एक किलो वरई परातीमध्ये घेतलेली आहे. आता ही वरई आपण निवडून घेणार आहोत. याच्यामध्ये बारीक बारीक खडे असू शकतात, म्हणून आपण वरई अगदी छान निवडून घेणार आहोत आणि पाखडून सुद्धा घेणार आहोत. वरई निवडून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये दोन पदार्थ ऍड करणार आहे. वरईमध्ये मी आता राजगिरा टाकलेला आहे. दोनशे ग्रॅम राजगिरा मी इथे वापरणार आहे आणि दोनशे ग्रॅम साबुदाणा वापरणार आहे. एक किलो वरईला दोनशे ग्रॅम राजगिरा आणि दोनशे ग्रॅम साबुदाणा हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. याने भाकरी अगदी छान होतात, मऊसूत होतात, पांढऱ्या शुभ्र होतात, त्याचबरोबर त्या अजिबात वातडल्यासारख्या होत नाही, दिवसभर मऊ राहतात. वरई, राजगिरा आणि साबुदाणा आपण एकत्र करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे साहित्य आपण गिरणीतून दळून आणायचं आहे. तुमच्याकडे घरघंटी असेल तर घरी दळण करा किंवा बाहेरून दळून आणा. मी घरीच याचं दळण करणार आहे. यासाठी गिरणीमध्ये मी हे साहित्य टाकून घेते आहे आणि याचं पीठ तयार करून घेते आहे. आणि आपण वरई, साबुदाणा आणि राजगिरा भाजून घेतलेला नाहीये, तसंच वापरलेला आहे. न भाजताच तुम्ही याचं दळण करून घ्या, याच्या भाकरी अगदी छान होतात. तुम्हाला जर साबुदाणा वगैरे भाजून घ्यायचा असेल तर तुम्ही भाजून घेऊ शकता. त्याने काय होतं, पीठ जास्त दिवस टिकतं, पण आपल्याला नऊ दिवसासाठीच लागणार आहे, त्याच्यामुळे मी हे साहित्य भाजून घेतलेलं नाहीये, तसंच वापरलेलं आहे. आणि आपल्याला याचं पीठ अगदी बारीक करायचं आहे. तुम्ही जर बाहेर देणार असेल दळण करायला तर त्यांना सांगायचं की आम्हाला हे पीठ अगदी बारीक करून द्या. तुम्ही जर जाडसर पीठ ठेवलं तर त्याची भाकरी कडक होते, त्यामुळे आपण बारीक पीठ तयार करायचं. यामुळे भाकरी आहे ना मऊ होते, त्याचबरोबर ती दिवसभर मऊ राहते, अजिबात कडक होत नाही, वातडल्यासारखी सुद्धा होत नाही. पीठ दळून झालेलं आहे, आता आपण बाहेर काढूया. याच पिठाची मी तुम्हाला भाकरी कशी करायची हे सुद्धा दाखवणार आहे. आणि बघा अगदी बारीक असं आपण दळण करून घेतलेलं आहे, पीठ अजिबात जाडसर ठेवलेलं नाहीये आणि किती पांढरे शुभ्र झालेलं आहे बघू शकता तुम्ही. आता आपण या उपवासाच्या भाजणीपासून भाकरी कशी करायची ते बघणार आहोत. यासाठी मी उपवासाची भाजणी परातीमध्ये घेतली आहे.
आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं. पाणी जर एकदम टाकलं तर पीठ पातळ होईल आणि त्याची भाकरी थापली तर ती थापली जाणार नाही आणि उचलताना ती तुटेल. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे. पीठ अजिबात मऊ करायचं नाही किंवा सैलसर करायचं नाही, पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टसरच पीठ असतं भाकरीसाठी. तुम्ही कुठलीही भाकरी करा, ज्वारीची करा, बाजरीची करा, पीठ थोडंसं घट्ट करायचं म्हणजे भाकरी छान थापली जाते आणि ती उचलल्यावर तुटत नाही. बऱ्याच जणांची तक्रार असते की भाकरी तर छान थापता येते पण ती उचलताना तुटते. यासाठी ना पीठ आपण घट्ट करायचं, पातळ करायचं नाही. पीठ मळून झालेलं आहे. आता मी खाली थोडीशी भाजणी टाकलेली आहे. असं कोरडं पीठ खाली टाकून नंतर भाकरीचा उंडा त्याच्यावरती थापायचा, म्हणजे भाकरी ही अगदी सरसर सरसर थापली जाते, खाली चिकटत नाही. भाकरी थापताना एक हात मी कडेला लावलेला आहे आणि एका हाताने भाकरी थापते आहे. हात कडेला लावून थोडा वेळ भाकरी थापायची म्हणजे त्याला चिरा पडत नाही. आणि आता दोन्ही हाताच्या साहाय्याने आपण भाकरी थापून घेऊया. भाकरी ही एकसारखी थापायची म्हणजे ती अगदी छान टम्म फुगते, कुठे जाड कुठे पातळ अशी थापायची नाही. आता तुम्ही बघू शकता अगदी एकसारखी भाकरी थापून घेतलेली आहे. आता आपण ही तव्यावरती टाकूया. तवा आधीच गरम करून घ्यायचा, गरम गरम तव्यावरच भाकरी टाकायची म्हणजे ती छान शेकली जाते. आणि तव्यावरती टाकताना पिठाची बाजू जी आहे ना ती वरती यायला पाहिजे. आता आपण याच्यावरती पाणी लावून घेऊया. ज्वारीची आणि बाजरीची भाकरी आपण जशी करतो ना तसंच या उपवासाच्या भाकरीला सुद्धा पाणी लावावं लागतं. पाणी थोडंसं सुकलं की आपण भाकरी पलटी करून घेऊया. आणि आता खालची साईड चांगली भाजून घ्यायची आणि नंतरच भाकरी पलटी करायची. आणि तुम्ही बघू शकता भाकरीचा कलर किती सुंदर आलेला आहे, अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे भाकरी. कोणतीही भाकरी भाजताना एक ट्रिक लक्षात ठेवायची, भाकरीची खालची बाजू अगदी चांगली भाजायची, एकसारखी भाजायची आणि नंतरच ती पलटी करायची. चपातीसारखी भाकरी एकसारखी उलटी पालटी करायची नाही, तर ती एकदाच खाली चांगली भाजून घ्यायची आणि पलटी करायची, मग ती अगदी मस्त टम्म फुगते. तुम्ही बघू शकता भाकरी मस्त टम्म फुगलेली आहे, कारण आपण खालची बाजू एकसारखी भाजली आहे, त्याच्यामुळे भाकरी बघा किती छान फुगलेली आहे. आता आपण दुसरी बाजूही अगदी चांगली भाजून घेणार आहोत. ही उपवासाची भाकरी चांगली भाजून घ्यायची, कच्ची अजिबातच ठेवायची नाही, यामुळे ना पोट बिघडू शकतं, कारण पचायला जड असते वरई, साबुदाणा आणि राजगिरा, त्याच्यामुळे आपण भाकरी चांगली भाजून घ्यायची मगच ती खायची. आणि बघितलं ना अगदी मऊसूत उपवासाची भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीनं पीठ तयार करा आणि भाकरी सुद्धा तयार करा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन पुन्हा येईन. धन्यवाद.